नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार. या भागात आपण ऐकणार आहोत प्रकरण दुसरे, ऐतिहासिक वाडे व वाडा संस्कृती. भारताच्या इतिहासाशी पुण्याचे अतूट नाते आहे. याच संदर्भात पुणेकरांचा मानसिक भूगोल घडण्यास जी स्थळे कारणीभूत झाली त्यात पुण्याजवळचा सिंहगड किल्ला, वानवडीची महादजी शिंद्यांची छत्री, पर्वती व मराठी राज्याच्या पंतप्रधानांचे निवासस्थान शनिवारवाडा यांचा समावेश होणे ओघानेच आले. पेशवाईतल्या सरदार मानकऱ्यांचे वाडे दुर्लक्षित करण्याइतके क्षुल्लक तर मुळीच नाहीत. राहता राहिले सामान्य प्रजेचे वाडे. वाडे म्हटले म्हणजे उच्चवर्गीयांची संस्कृती नजरेत भरण्याजोगी असे हे वाडे आणि तेथील संस्कृती माझ्या आठवणीत राहिली ती अशी. पुण्यातील ज्या वाड्याला पुण्याच्या इतिहास मानाचे स्थान आहे तो म्हणजे शनिवारवाडा. सध्या जरी या वाड्याला दयनीय अवस्था प्राप्त झाली असली तरी त्याआधी कितीतरी वर्षे माधव ज्युलियन या कवींनी शनिवारवाड्याच्या दुर्दशेने विकलित होऊन केलेली कविता माझ्या वाचनात आली ती अशी. तुझ्या विच्छिन्न रूपाला बघुनी फाटतो उर, हळाळे जीव अश्रूंचा स्मृतींनी दाटतो पूर. तटांच्या भंगल्या भिंती फुटोनी चौथरा गेला, निमाली वैभवे सारी निमाले छातीचे शूर. इथे तलवार बाजीची विराजे मस्त रंगेल, इथे झेंडा मराठ्यांचा उडे वाऱ्यावरी स्वैर. सांगण्याचा मुद्दा एवढाच की पहिल्या बाजीरावाने बाळाजी विश्वनाथच्या मृत्यूनंतर आपल्या मुख्य ठाण्यासाठी जेव्हा पुण्याची निवड केली तेव्हा शनिवारवाडा बांधून होईपर्यंत राहण्यासाठी स्वतःची जागा नसल्याने तो कसबा पेठेतल्या तांबट हौदाच्या परिसरात असलेल्या त्यावेळच्या धडफळे वाड्यात भाड्याने राहत असल्याचा उल्लेख आढळतो. सध्या या मूळच्या वाड्याचे दोन चार विभाग धडफळे घराण्यातच पण निरनिराळ्या भाऊबंदांच्या मालकीचे आहेत. धडफळे सरदार शितोळ्यांकडे गुमास्त्याचे काम करीत असत. शनिवारवाडा माझ्या स्मरणात विशेष राहण्याचे कारण असे, सुमारे 40 वर्षांपूर्वी SP कॉलेजचे प्रिन्सिपॉल होते करमरकर. त्यांच्याच कारकिर्दीत कॉलेजच्या एका हॉलमध्ये सावरकरांची टिंगल केल्याबद्दल आचार्य अत्र्यांवर हल्ला झाला होता. या करमरकरांचे एक बंधू कराचीच्या कॉलेजात प्रोफेसर होते. यांचा मंत्रशास्त्राचा अभ्यास होता. धोतर, पांढरा नेहरू शर्ट, डोक्यावर काळी टोपी, कपाळावर काळ्या रंगाचा टिळा असा यांचा वेश असे. भूतपिशाच्यांची बाधा झालेल्या रुग्णांची ते आपल्या मंत्र सामर्थ्याने सुटका करीत. आमच्या वाड्यात एका विवाहित स्त्रीची यांनी अशाच पिशाच्च बाधेपासून सुटका केल्याचे मी स्वतः पाहिले आहे. या मांत्रिक करमरकरांनी आपल्या पिशाच्यांच्या परिसरात या पुस्तकात आलेले अनुभव लिहिले आहेत.
पिशाच्याने पछाडलेला त्यांचा एक रुग्ण करमरकरांनी तू कोण आहेस असे विचारल्यावर म्हणाला, मैं हूं मस्तानी. रुग्ण मराठी भाषिक असूनही विचारलेल्या साऱ्या प्रश्नांची उत्तरे अस्खलित हिंदीत मिळत होती. त्या रुग्णाबाबत मस्तानीच्या पिशाच्याने सांगितले, मी ज्यावेळी आणि ज्या कारणाकरिता याला झपाटले त्यावेळी हा शनिवार वाड्याच्या दिल्ली दरवाजाबाहेर माझ्या जाण्या येण्याच्या वाटेवर बसला होता. त्याचा राग येऊन मी याला झपाटले. गोष्ट अशी होती की ज्या दिवशी मस्तानीच्या पिशाच्याने या रुग्णाला झपाटले त्या दिवशी शनिवार वाड्याच्या समोरच्या पटांगणावर एक जाहीर सभा होती. सभेतील भाषणे नीटपणे ऐकायला मिळावी म्हणून हा रुग्ण चांगली जागा पटकावण्याच्या हेतूने सभेच्या आधी बरेच तास दरवाजासमोरची सोयीची जागा पटकावून बसला होता. बाजीराव पेशव्याने मस्तानीची शिकार केली आणि हा बिचारा मस्तानीचा बळी झाला. जोगेश्वरीच्या बोळात आज भिडे चेंबर्स नावाची जी एक नवी इमारत उभी दिसते तो पहिला भिडेवाडा. या वाड्याच्या रस्त्यावरून दिसणाऱ्या माडीवरील दिवाणखान्यात पूर्वी नामांकित गायक गायिकांची गाणी झाली होती. शेवटच्या बाजीरावांची मुलगी सौ बयाताई आपटे आपल्या पुण्यातील मुक्कामात याच वाड्यात उतरल्या होत्या. याच वेळी किर्लोस्कर नाट्यगृहात, आताचे वसंत टॉकीज, न ची केळकरांच्या तोतयाचे बंड या सदाशिवराव भाऊ पेशव्याच्या तोतया प्रकरणावर आधारलेले नाटकाचे प्रयोग सुरू होते. नाटक पाहण्याचे निमंत्रण बयाताईंना देण्यासाठी केळकर स्वतः या वाड्यात गेले होते. बाईंसाठी नाट्यगृहात खास सोय केली होती. नाटक पाहताना बाई पूर्वस्मृती मनात येऊन सारख्या डोळे पुशीत होत्या. याच घटनेनं भारावलेल्या संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकरांनी अखेरची वेल सुकली हा अप्रतिम लेख लिहिला होता. याच जोगेश्वरीच्या बोळात होता साक्रीकरांचा वाडा. तो आजही आहे. या वाड्याचा विशेष असा की या वाड्यात माझ्या लहानपणी सिंहगड किल्ल्यावरील देवटाक्याचे पाणी मोटारीने येत असे. हे पाणी क्षयरोग्यांना पथ्यकारक या समजुतीने गरजू लोक पाणी नेत असत. समोरच आहे तो जोगळेकर वाडा. या वाड्यात केडगावचे नारायण महाराज वेळोवेळी उतरत असत. भक्तगण त्यांचे दर्शनासाठी येत. असे ऐकले की महाराज शौचाला गेले तरी बाहेर त्यांचे भक्तगण भजन करीत उभे राहत. महाराज शौचाला आंघोळीला गेले तरी महाराज गोविंदा करायला गेले असे म्हणण्याचा प्रघात असण्याचेही ऐकले. हेच सूत्र अत्र्यांनी आपल्या बुवा तेथे बाया या नाटकात वापरले आहे. ही ऐकीव आठवण लिहिताना कोणत्याही व्यक्तीचा अथवा भक्तांना दुखवण्याचा माझा हेतू नाही. तसे पाहिले तर पेशवाईतल्या बहुतेक सरदारांचे पुण्यात वाडे होते. आता त्यांचे मूळचे रूप जाऊन बहुतेक वाडे पाडले जाऊन वाड्यांच्या जागी अपार्टमेंट्स झाली आहेत.
सोमवार पेठेतल्या गोसावीपुऱ्यात मात्र आजही दोन चार वाडे आपली जुनी भव्य भक्कम बांधणी टिकवून आहेत. आप्पा बळवंत चौकात पेशवेकालीन मोरोबादादा वाडा, मेहेंदळे वाडा व जमखिंडीकर वाडा हे वाडे होते. शनिवार पेठेत गोवर्धन मंगल कार्यालय ज्या जागेवर आज उभे दिसते ती वास्तू म्हणजे पेशवेकालीन वसईचा सुभेदार विसाजी पंत लेले यांचा वाडा. या वाड्याचे प्रवेशद्वार हत्तीवर बसून जावे इतके मोठे होते. आत श्रीकृष्णाचे देवालय असून भव्य सभामंडप होता. चौफेर विस्तृत मोकळी जागा व मागे बाग असलेल्या या वाड्यात मी बरेच वेळा गेलो आहे. वसईला विसाजीपंत लेल्यांच्या मालकीची जमीन नुकतीच विकली गेली असून त्याचा आर्थिक मोबदला सध्याच्या वारसांना नुकताच मिळाल्याचे समजते. बुधवार पेठेत तपकीर गल्लीत नगरकर वाडा असाच प्रसिद्ध आहे. पण या नगरकरांच्या पूर्वजांचे इतिहासाशी काही धागेदोरे असल्याचे ऐकिवात नाही. हा वाडा दगडी असून दर्शनी रचना अत्यंत रेखीव व कलात्मक आहे. दोन दगडांमध्ये चुना असल्याचे कुठे जाणवत नाही. पूर्वीच्या काळी काही दगडी इमारती वाड्यातून चुन्याऐवजी शिशाच्या रसाचा उपयोग दगडावर दगड रचताना करीत. तसेच सर्व दगडी बांधकामावर बिब्ब्याच्या तेलाने पॉलिश करीत. तसाच काही प्रकार या वाड्याच्या बांधकामाच्या वेळी केला गेल्याची शक्यता वाटते, कारण या वाड्याचे बाह्यरंग तुळतुळीत आणि तुकतुकीत दिसते. सोमवार पेठेत ज्या वाड्यात आगरकर मुलींचे हायस्कूल होते तो म्हणजे रास्तेवाडा. याचे भव्य प्रवेशद्वार आजही दृष्टीस पडते. सदाशिव पेठेत खुन्या मुरलीधर चौकात टिळक महाराष्ट्र विद्यापीठ असलेला वाडा माझ्या आठवणीत भूतांचा वाडा म्हणून ओळखला जाई, कारण या वाड्यात कोणी राहत नव्हते. इतकेच काय, पण याचे प्रवेशद्वार कधी काळी उघडे असल्याचे माझ्या पाहण्यात नाही. सध्या विचित्र शाळा झालेल्या चित्रशाळेची ही वास्तू म्हणजे चित्रशाळेचे बंदिस्त गोदाम होते. सध्याचा विश्रामबाग वाडा म्हणून जी वास्तू ओळखली जाते तो वाडा शेवटच्या बाजीरावाने बांधला. ईस्ट इंडिया कंपनीच्या सुरुवातीच्या काळात या वाड्यास आग लागली होती. कैलासवासी वैद्य यांनी लिहिलेल्या दुर्दैवी रंगू जुन्या मराठी कादंबरीत या वाड्याच्या आगीचा उल्लेख केला आहे. या वाड्याचा विशेष म्हणजे पेशवे काळात श्रावण मासात वैदिक विद्वान ब्राह्मणांना दक्षिणा वाटण्यासाठी जी रक्कम खर्ची पडत असे तिचा उपयोग वाड्यातील या पाठशाळेच्या स्थापनेसाठी झाला. इंग्रज सरकारच्या जाहीरनाम्यात म्हटले होते, या शाळेत ब्राह्मण विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाईल, गरीब व हुशार विद्यार्थ्यांना पाठ्यवेतन मिळेल, पुस्तके मिळतील, पंतोजींची नेमणूक सरकार करील, हिंदूंच्या पारंपरिक विद्येबरोबर खगोलशास्त्र, रसायनशास्त्र, पदार्थ विज्ञान, भूगोल, भूमिती हे आधुनिक विषय पण शिकविले जातील. दिवाळीच्या दिवसात सरकार विद्यार्थ्यांच्या अभ्यंग स्नानाची सोय करील व फराळाचे वाटप करील. पूर्वी पुणे म्युनिसिपाल्टी याच वाड्यात होती.
मंडईच्या परिसरात ऐतिहासिक महत्त्व असलेले दोन वाडे म्हणजे भोर संस्थानचा भोरकर वाडा व जोशीवाडा. हे दोन्ही वाडे बुरुड आळीच्या पिछाडीस होते. पैकी भोरकर वाडा संपूर्ण पाडला गेला असून त्या जागी आज अपार्टमेंट्स झालेली दिसतात. या वाड्याचे प्रवेशद्वार पण इतर ऐतिहासिक वाड्यांप्रमाणे हत्तीवर बसून प्रवेश करण्याइतके मोठे होते. प्रवेशद्वाराजवळील देवडीवर टांगलेल्या पितळी चकतीवर प्रत्येक प्रहराचे टोल वाजत. त्यामुळे आळीतील लोकांना किती वाजले हे कळे. टोल देण्यासाठी मालकांनी एक माणूस ठेवला होता. या वाड्यात कोणी राहत असल्याचे आठवत नाही. हा वाडा 1783 साली बांधला. पुण्यातील वर्तमानपत्रात आजकाल पुण्यातील जुन्या वाड्यांविषयी बरेच लिखाण झालेले आढळते. पण वर उल्लेख केलेल्या जोशी वाड्याची नोंद कुणी जिज्ञासूने घेतलेली आढळत नाही. या वाड्याचा सध्याचा सिटी सर्वे नंबर 88 शुक्रवार असा आढळतो. आजूबाजूचा परिसर पाहता हा वाडा इतर वाड्यांप्रमाणेच असल्यासारखे वाटेल. आश्चर्याची गोष्ट ही आहे की या वाड्याचे बांधकाम 1790 साली म्हणजेच सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात झाले. बाहेरून पाहिले काय किंवा वाड्याच्या आत फिरून पाहिले काय, एक चटकन ध्यानात येणारी गोष्ट म्हणजे हा वाडा, फार तर असे म्हणू की हे घर त्या काळच्या एका मध्यमवर्गीयाने बांधले असणार असे म्हणण्याचे कारण वाडा म्हणून जी कल्पना किंवा चित्र आपण डोळ्यापुढे आणतो त्याच्याशी या घराचे जराही साम्य नाही. इतर घरांप्रमाणे याही घरात सुरुवातीस शौचकूप, अंगण, ओटी किंवा पडवी हे बांधकाम आढळते. हे घर बांधल्यापासून आज तागायत याच्या बांधकामाच्या सांगाड्यात कोणताही बदल केलेला नाही. चालू काळाला योग्य असे पार्टिशन, धोपटलेल्या जमिनीऐवजी टाइल्सचे फ्लोरिंग, ऑइल पेंटचा वापर हाच काय तो जुन्या नव्यातला फरक. माझ्या मते हे घर ऐतिहासिक महत्वाचे आहे. या घराचे जुनेपण हेच ते कारण नव्हे तर 1990 साली या घराच्या बांधकामाला 200 वर्ष होऊनही या घराची मालकी व वापर जोशी घराण्यात चालत आली आहे. बांधल्यापासून या घराबाबत खरेदी विक्रीचे कोणतेही व्यवहार झाले नाहीत. आतापर्यंत घराण्यात कोणत्याही पिढीत संतती अभावी दत्तक घेण्याचा प्रसंग आला नाही. 1790 साली वाड्याचे बांधकाम पूर्ण झाल्यावर पेशव्यांच्या सरकारी कचेरीत या वाड्याची जी नोंद झाली त्या कागदपत्रांवर त्यावेळी पुण्यास कोतवालीचा मक्ता घेतलेल्या घाशीराम कोतवालाची सही आहे. घराच्या व्यवहार नोंदीचे सर्व लिखाण मोडी लिपीत असून मूळ कागदपत्र आजही पाहावयास मिळतात. कित्येक वेळी आपण पाहतो की मोठमोठ्या घरांचे, वाड्यांचे भाऊबंदात वाटप होऊन त्याचे विभाग पडतात, भिंती पडतात व प्रॉपर्टी रजिस्टरमध्ये वेगळे सिटी सर्वे नंबर पडतात. या वाड्याचे मात्र असे काही झाले नाही. कारण माझ्या माहितीप्रमाणे घराची मालकी एकाकडेच ठेवून बाकीच्यांनी आपापला मोबदला रोख रूपात घेऊन बाहेर पडणे हीच परंपरा यांच्या पूर्वजांनी पाळली होती. हेच या घराचे मोठेपण.
आज तागायत हे घर पुण्याच्या ऐतिहासिक सामाजिक संदर्भात दुर्लक्षित कसे राहिले याचे नवल वाटते. मला इतकी माहिती असण्याचे कारण या घराचे सध्याचे वहिवाटदार मालक श्री रा. रा. जी. एल. जोशी हे मी शहर भावे स्कूलमध्ये इंग्रजी दुसरीत असताना माझे वर्ग शिक्षक होते. मला ही सर्व माहिती खूप अलीकडे मिळाली. याच परिसरात अजून एक वाडा आहे. त्याला पूर्वेस आणि पश्चिमेस असे दोन दरवाजे आहेत. युद्ध काळात साखरेच्या टंचाईच्या दिवसात माझ्या मित्राचा एक भामटा भाऊ तुला साखर आणून देतो, तू येथेच थांब असे मला सांगून माझेकडून 10 रुपये व पिशवी घेऊन जो गेला तो बराच वेळ न परतल्याने मला कुठवर वाट पाहू, माथ्यावर चंद्र किहो ढळला, येण्याचा वक्त टळला ही लावणी आठवली. पैसे व पिशवी या दोन्हीलाही मी अंतरलो. दोन दरवाजांच्या घरात न राहण्याची प्रतिज्ञा फाल्गुनरावाने का केली असावी याची कल्पना येण्यास उशीर लागला नाही. माझे नाव नातू आहे असे कळल्यावर शनिवार पेठेतील सरदार नातू तुमचे कोण हा प्रश्न मला बहुतेकांकडून विचारला जातो. याचे उत्तर असे की त्या नातूंचा व आमचा काही एक संबंध नाही. शनिवार पेठेत या नातूंचे वाडे ज्या बोळात आहेत त्याला पूर्वी नातूंचा बोळ असे ओळखले जाई, पण नातूंचे मूळ पुरुष जे बाळाजीपंत नातू ते पेशव्यांचे सरदार कधीच नव्हते. माझ्या वाचनात आले ते असे की हे बाळाजीपंत सुरुवातीस पुण्यातील कोण्या सरदाराकडे पाणक्याचे काम करीत. या सरदाराकडे नाना फडणवीस काही निमित्ताने गेले असता जमिनीवरील ओली पावले पाहून ही पावले कोणाची अशी पृच्छा त्यांनी केली. ती होती बाळाजीपंतांची. बाळाजीपंतांना पाहून नानांनी आपल्या मनाशी काही अटकळ बांधून त्यांच्या लिहिणे जमाखर्च वगैरेच्या शिक्षणाची सोय करून थोड्याच काळात त्यांना आपले गुप्तहेर म्हणून निजामाकडे पाठविले. बाळाजीपंतांनी बहिरे मुके असल्याची बतावणी करून निजामाच्या वाड्यात नोकरी पत्करली. सोंग उघडकीला येताच त्यांनी पुण्याला येऊन एल्फिन्स्टनकडे नोकरी केली. शनिवार वाड्यावर युनियन जॅक लावण्याचा मोबदला म्हणूनच की काय साहेबाने त्यांना सरदार करून बराच जमीन जुमला दिला. आपल्या जीवाला धोका होईल या भयाने बाळाजीपंत काशीस गेले व तेथेच मृत्यू पावले. सध्या बहुतेक सरदार घराण्यांची धूळधाण झाली असली तरी सरदार नातूंचे वाडे मात्र अजून सुस्थितीत आहेत. शनिवार वाड्यात दक्षिणेस सध्या गुजराती केळवणी मंडळाचे जे टेक्निकल हायस्कूल आहे ती जागा म्हणजे इचलकरंजी संस्थानचा वाडा. वाडिया कॉलेजच्या परिसरात जे मोबोज हॉटेल आहे तो पूर्वीचा बडोदा पॅलेस. त्यात महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या पत्नी बाई चिमणाबाई अखेरपर्यंत राहत असत. सध्याच्या जहांगीर नर्सिंग होमच्या समोर कोल्हापूर पॅलेस होता. आता पाहू पुण्यातील ब्राह्मण मध्यमवर्गीयांचा वाडा व त्यातील संस्कृती.
आम्ही वाड्याचे मालक खरे, पण त्यात मालकीपणाचा ताठा नव्हता. भाडे नियंत्रण कायदा नसल्याने मालक भाडेकरू असा भेदभाव नव्हता. होता तो आपलेपणा आणि मदतीसाठी सदैव पुढे असलेला हात. सदाशिव, नारायण, शनिवार व कसबा ह्या ब्राह्मणी संस्कृताच्या पेठातील वाड्यातील बहुतेकांचा पायंडा हाच. क्षुल्लक भाडे भरताना सुद्धा नाकी नऊ येणारे भाडेकरू होते, पण प्रकरण कोर्टात गेल्याचा प्रसंग विरळाच. प्रत्येक घरमालकांकडे जागा भाड्याने देणे आहे अशी पाटी असे. जागा रिकामी होताच वाड्याच्या बाहेर तिचे दर्शन घडे. जागा भरली जाताच ती पाटी काढून बाजूला ठेवत. वाड्यातील कुणाच्याही घरी लग्न, मुंज आदी मंगलकार्य निघाले म्हणजे यजमान वाड्यातील सर्व आबालवृद्धांना सकाळच्या चहापासून तो रात्रीच्या जेवणापर्यंतचे निमंत्रण 4-8 दिवसांकरता देत. वाड्यातील एकमेकांच्या जागा हक्काने मागून वापरीत. जागेबरोबर स्वयंपाकाची भांडी, पाट, सतरंजा इतकेच काय कब्बशाही मागून वापरीत. मोठ्या समारंभासाठी लहान मोठे सामान भाड्याने मिळण्याची आजची सोय त्या काळी उपलब्ध नव्हती. बहुतेक वाडे मातीचे रंगरंगोटी बेताचीच व स्वच्छता जरुरी पुरती. घराच्या रचनेत सौंदर्याचा प्रभाव कमी, अभाव नजरेत भरण्याजोगा. वाड्याचा मालक सोडून भाडेकरूंचे सोयीसाठी अंगणात मोरी व नळ असे. स्त्रियांसाठी विटाळशीची मोरी ही आवश्यक बाब असे. बाजूला बसलेल्या म्हणजेच रजस्वला स्त्रीचा सरंजाम चटई, घोंगडी किंवा कांबळे आणि जोडीला ॲल्युमिनियमची ताटवाटी व तांब्या भांडे. अशा अवस्थेतील स्त्रीच्या 3-4 वर्षांपर्यंतच्या लहान मुलामुलींच्या अंगात लोकरीचे झबले घालीत, नसल्यास नैसर्गिक रूप. ह्या प्रथेमुळे ह्या लहान मुलांना घरातील मंडळींकडून आईकडे किंवा आईकडून इतर मंडळींकडे येणे जाणे सोयीचे ठरे. घरातील वयस्कर स्त्रिया विटाळशीला चौथ्या दिवशी दुरूनच आंघोळ घालीत. आईने वयात आलेल्या मुलीला किंवा मुलीने आईला अशा प्रकारे आंघोळ घालण्याचा प्रघात सर्वत्र दिसे. घरात दुसरी स्त्री नसल्यास रजस्वला बायकोस आंघोळ घालण्याचे काम नवऱ्याला सुद्धा करावे लागे. काही काही वेळा केशवपन केलेल्या विधवा तारुण्याचा ओघ न सरल्यामुळे बाहेर बसत. अति बालवयात लग्ने होऊन अल्पकाळात नवरा गेलेल्या स्त्रियांची ही एक प्रकारे विटंबनाच होती. केस राखलेल्या विधवांना सकेशा विधवा म्हणत. त्यांच्या हातचा स्वयंपाक श्राद्ध पक्षाच्या ब्राह्मणास चालत नसे. केशवपन केलेल्या विधवास गंगा भागीरथी किंवा सोवळीबाई असे म्हणत. पांढरे नऊवारी लुगडे अथवा मलमल रंगवून बनविलेले नऊवारी पातळ, ह्या रंगविलेल्या पातळास लाल आलवण ही संज्ञा असे. पुण्यात भिकारदास मारुतीच्या शेजारील पायोनियर डाईंग हाऊस येथे अशी पातळे रंगविली जात. ब्राह्मणी वस्तीच्या कापड दुकानातून ही पातळे विकत मिळत. अशा दुर्दैवी स्त्रीची आणि कोपऱ्यावरच्या न्हाव्याची महिना 15 दिवसांनी वाढलेले केस काढून टाकण्यासाठी गाठ पडे.
अशा ह्या खुल्या दरबारात कुणाची पाळी चुकली, कोण किती आधी बसली, कुणाला उशीर झाला वगैरेची चर्चा वाड्यातील स्त्रिया फावल्या वेळी करत असत. मासिक पाळीत असलेल्या स्त्रीस तिची अडचण आहे, तिला शिवायचे नाही किंवा ती बसली आहे असे संबोधिले जाई. रोजच्या जीवनातला मोकळेपणा इतका की माजघरात, ओटीवर किंवा ओसरीवर वाळत घातलेला कपड्यात लुगडे, जुनेरी, पंचे, धोत्रे, लंगोट, चड्ड्या व चोळ्या भेदभाव न करता वाळत घालीत. आताप्रमाणे कपड्यांच्या आतून वापरली जाणारी वस्त्रे कुणाच्या नजरेत न येतील अशी वाळत घालण्याची प्रथा त्यावेळी नव्हती. सुखवस्तू ब्राह्मण मालकाच्या घरात अंगण, ओटी, माजघर, देवघर, स्वयंपाकघर, लकडखाना, परस, सोवळ्याची खोली, कोठी, बाळंतिणीची खोली, वरच्या मजल्यावर दिवाणखाना व त्यावर माळा हे भाग असत. अंगणात भिकारी, भिक्षेकरी, माधुकरी यांचा कारण परत्वे वापर असे. आमच्या घरात बाहेरच्या बाजूस माधुकरी आहे व माधुकरी संपली ह्या मजकुराचे फलक असत. माधुकरी मागणारात ब्राह्मणाचे विद्यार्थी जास्त, परंतु कोमटी जातीची मुले गळ्यात जानवे घालून ब्राह्मण असल्याचा आव आणीत. त्यांचे रंगरूप पाहून ते ब्राह्मण नसल्याची खात्री पटे. त्यांना माधुकरी मिळत नसे हे सांगणे नकोच. आमच्या घरी पुण्याच्या म्युनिसिपाल्टीतले एक निवृत्त प्राथमिक शिक्षक माधुकरी मागण्यास येत असत. त्यांच्या वयाकडे पाहून त्यांना कधीही विनमुख पाठविले गेले नाही. काही वर्षांनी त्यांच्याविषयी माहिती कळली ती अशी की ते स्वतः विधूर होते. पेन्शन वगैरे नसल्याने व मिळालेला प्रॉव्हिडंट फंड फारच अल्प असल्याने त्यांना माधुकरीवर निर्वाह करावा लागे. त्यांच्या झोळीत दिसणारी माधुकरी तसे पाहिले तर एकट्या जीवास पुरून उरणारी होती, परंतु ह्या हाडाच्या कनवाळू शिक्षकाने आपल्या आश्रयास शाळेत जाणारी पण दोन्ही वेळच्या जेवणाची भ्रांत असलेली मुले ठेवली होती. माधुकरी मागावयास ह्या मुलांचा जो वेळ खर्ची पडला असता तो वेळ ह्या शिक्षकाने त्यांच्या पोटाकरता स्वतः माधुकरी मागून वाचविला होता. देवघरातील पूजेची तयारी स्त्रिया करीत, पूजा बहुधा पुरुष करीत. स्वयंपाकाचे काम स्वतः मालकीणबाई व कुटुंबात असलेली अभागी विधवा परसात बहुधा विहीर असे. तेथेच भांडी घासण्याची आणि कपडे धुण्याची सोय केलेली असे. वर्षाला लागणारा कोळसा व जळाऊ लाकडे लकडखान्यात ठेवीत. सोवळ्याच्या खोलीत स्त्री पुरुषांची सोवळी, मुकटे, धाबळ्या, शाली, उपवासाची लोणची, मीठ, मसाले, पापड, कुरडया, मोरंबे वगैरेंच्या बरण्या असत. जुन्या पद्धतीप्रमाणे लोणचे घातलेल्या बरणीत फरशीचे तुकडे घालीत. ह्या फरशीमुळे कैरीची फोड अखेरपर्यंत कुरकुरीत राही. कोठीच्या खोलीत साठविता येण्याजोगे तांदूळ, गहू, बाजरी, जोंधळा वगैरे वर्षाला लागणारे धान्य कीड लागू नये म्हणून त्यात कडुलिंबाचा पाला किंवा बोरिक पावडर घालून ठेवीत.
बाळंतिणीची खोली म्हणजे अंधाराचे साम्राज्य. दिवसा त्यात उजेड शिरत नसे, पण रात्रीच्या रॉकेलच्या दिव्याच्या प्रकाशात ती खोली अधिकच भयाण दिसे. माडीवरील दिवाणखान्यात आई वडिलांच्या, आजोबा आजीच्या व देवादिकांच्या तसबिरी टांगलेल्या दिसत. जमिनीवर जाजम अथवा सतरंजी पसरलेली असे. कोपऱ्या किंवा भिंतीच्या कडेला गुंडाळलेल्या गाद्या, उशा वगैरे ठेवीत. भिंतीशी टेकलेल्या तक्क्याला घरी धुतलेला आभरा घालीत. शिकल्या सावरलेल्यांच्या दिवाणखान्यात क्वचित रेडिओ, बाजाची पेटी, चावीचा ग्रामोफोन व बालगंधर्व, मास्टर दीनानाथ बापूराव पेंढारकर, बाई सुंदरबाई, गोहरजान, मलकाजान आदी कलावंत स्त्री पुरुषांच्या ध्वनिमुद्रिका दिसत. एकूण राहणी गबाळ ग्रंथीच. मातीची जमीन, त्यावर केलेले दर आठवड्याला शेणाचे सारवण दिसे. ताज्या सारवणावर रांगोळी घालीत. शेणाचा वास नाकाला असह्य होई. परीट घडीचे कपडे विरळाच. स्नानगृहातून बाहेर पडणारी स्त्री उभे लावणे, नेसूपातळ किंवा लुगडे नेसण्याआधीचे वस्त्र लपेटूनच बाहेर पडे. पहाटे किंवा सकाळी वाड्याच्या तोंडाशी कानावर जानवे अडकवून नंबर येताच तयार राहणारी पुरुष मंडळी नित्य दिसत. नंबर लावून वाड्यातील स्वच्छतागृहाचा वापर करणे हा शिरस्ता. आमच्या वाड्याच्या दोन स्वच्छतागृहापुढे स्वच्छतागृह वापरण्याविषयी सूचना मराठीत टाईप करून लावल्या होत्या. त्यातील महत्वाची सूचना अशी की ह्या सूचनांचे पालन केवळ भाडेकरू व त्यांचे कुटुंबातील मंडळींनीच करावयाचे नसून आमच्या घरातील मंडळींनी सुद्धा या सूचनांचे पालन करावयाचे आहे. अपुऱ्या स्वच्छतागृहांपुढे नंबर लावणे ही एक शिक्षाच असे अजूनही वाटते. अजिजी केल्यावर प्रत्येकाला लागणारा काल लक्षात घेऊन नंबर पुढे मागे होत असत. भाडेकरूला स्वतःचे स्नानगृह असणे ही चैनीची बाब होती, नाहीतर मोरी ही खरी. पण ह्या थोड्याशा ओबडधोबड आणि थोड्याशा अजागळ राहणीत होता मुत्सद्दीपणा, काटकसर, अंथरूण पाहून पाय पसरण्याची वृत्ती, स्वाभिमानी वागणूक आणि थोडासा निष्ठुरपणा. तो कसा म्हणाल तर परिचित किंवा अपरिचित व्यक्ती आल्याची खबर अंगणात रेंगाळणाऱ्या, दरवाजात बसलेल्या किंवा झोपाळ्यावर झोके घेणाऱ्या मुलाकडून घरात जायची. पाहिजे असलेली व्यक्ती घरात असल्या नसल्याची शहानिशा झाल्याखेरीज घरात शिरण्याचा परिपाठ नव्हता. वडील आहेत का ह्या प्रश्नाला मुले घरच्या शिकवणुकीनुसार थांबा पाहतो हं असे उत्तर देत. सोयीप्रमाणे उत्तरात फेरबदल होत. पाहिजे असलेल्याचे स्वागत केले जाई, नको असलेल्याचे पार्सल बाहेरच्या बाहेर मोठ्या खुबीने केले जाई. सर्वसाधारण ब्राह्मण समाजाची रोजची मंडई रे मार्केटमधून, आत्ताच्या महात्मा फुले मार्केट, झोळीमधून आणणे ही होती. जराशा मोठ्या आणि रुंद मांजरपाटाच्या कपड्याला गाठी बांधून केलेल्याला झोळी असे म्हणत. पुण्यातले माधुकरी पण ह्याच प्रकारची झोळी वापरीत. मंडईची झोळी खांद्यावर टाकून मंडईत जाणे हा रोजचा शिरस्ता. सहसा हमाल करीत नसत. लग्न कार्याच्या मंडईसाठी मंडईच्या आसपास मोठी पाटी असलेली हमाल मंडईपासून गिऱ्हाईकांच्या घरापर्यंत पाटी वाहून नेण्याचे काम 2 ते 6 आण्यात करीत.
हमाल ठरवला म्हणजे तो हमाल डोक्यावर पाटी ठेवून गिऱ्हाईकाच्या मागोमाग फिरे. जिथे जिथे गिऱ्हाईक भाजी घेण्याकरता थांबे तिथे तिथे हमाल पाटी खाली ठेवी व भाजी भरून झाल्यावर पुन्हा आपल्या डोक्यावर ठेवीत. हमालाचा सर्वसाधारण चेहरा दारिद्र्याने गांजलेला व अगतिकतेने माखलेला दिसे. अलीकडेच मंडईच्या जुन्या इमारती शेजारी बांधलेल्या नवीन इमारतीचे उद्घाटन मंडईमधल्या सर्वात वयोवृद्ध अशा दरेकर नावाच्या हमालाच्या हस्ते झाले. ह्यात पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनने जी योजकता दाखविली ती खरोखरच स्तुत्य होय. झोळीतून भाजी घरी आली की ती टोपलीत भरण्याचे आधी जमिनीवर मांडून ठेवण्याची सर्वसाधारण प्रथा होती. घरातील वडीलधाऱ्या माणसांकडून भरीत किती वांग्याचे करायचे किंवा डाळ वांग्यात वांगी घातलेली आमटी किती वांगी घालायची ह्याची सूचना मिळे. साधी मुळ्याची भाजी म्हटली तर मुळ्याचा सर्वप्रथम उपयोग रवा घालून परतलेल्या मुळ्याच्या पाल्याच्या भाजीने व्हायचा. दुसऱ्या दिवशी मुगाची डाळ घालून दह्यात केलेली कोशिंबीर व्हायची. तिसऱ्या दिवशी आमटीत उरलेल्या एक दोन मुळ्याच्या फोडी टाकीत. हे एवढे विस्ताराने सांगण्याचे कारण इतकेच की कोणताही जिन्नस अथवा पदार्थ वाया जाऊ नये तसेच तिचा संपूर्ण उपयोग व्हावा हा शिरस्ता. उधळमाधळ परवडण्यासारखी नव्हती. रोजच्या जेवणात पदार्थांचे प्रकार एकूण कमीच. गव्हाचा उपयोग फक्त सणावारी किंवा द्वादशीला करीत. उन्हाळ्यात ज्वारीची तसेच थंडी पावसाळ्यात बाजरीची भाकरी खात. नाचणीचा वापर कमी. कोकणस्थ ब्राह्मणाच्या घरी भाकरी किंवा पोळी फक्त सकाळीच करण्याचा प्रघात होता. रात्रीच्या जेवणात सकाळची उरलीच असली तर भाकरी किंवा पोळी खात, नसलीच तर मागचा आणि पुढचा म्हणजेच आमटीशी खाल्लेला आणि दुसरा म्हणजे ताक कालवलेला पोटभर भात. जेवण सकाळचे असो अथवा संध्याकाळचे असो, आधीचा उरलेला पदार्थ सर्वांना थोड्याफार फरकाने खायला घालून संपवून टाकीत. त्या काळी रेफ्रिजरेटर माहीत नव्हते. त्यामुळे उरलेले पदार्थ असलेले भांडे पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून पाणी भरलेल्या परातीत ठेवीत. त्यामुळे पदार्थ आंबत नसे आणि मुंग्या लागत नसत. कोकणस्थ ब्राह्मणात प्रचलित आणि सर्वमान्य अशी तांदुळाच्या उकडीची पोळी ही अजून कित्येकांना माहीत नाही. तांदुळाच्या पिठीची उकड करून ती एरवीच्या पुरणपोळीप्रमाणे करीत. आमरसाबरोबर उकडीची पोळी ही ठरलेलीच. आमच्या घरच्या रोजच्या जेवणाचे वर्णन केले म्हणजेच ब्राह्मणाच्या सकाळच्या जेवणाची कल्पना येईल. एकमेकांना अंग लागणार नाही अशा बेताने पाट मांडीत. दोघा तिघात मिळून एक पाण्याचा भरलेला तांब्या असे. त्या तांब्यावर भांडे ठेवल्यास तांब्यातील पाणी ओघळून खाली सांडणार नाही इतकी काळजी तांब्या भरताना घेत. सर्व पदार्थ मिठासह वाढल्याखेरीज जेवणास सुरुवात करीत नसत. ऑफिसात जाणारे पुरुष व शाळेत जाणारी मुले ह्यांची एकत्र पंगत असे. सुरुवातीच्या भातावर किंवा नंतर घेतलेल्या भाकरीवर फक्त एकच चमचा तूप मिळे.
जेवताना कुणीही बोलायचे नाही. ताटे वाट्या पितळेच्या पण कलई लावलेल्या. फारच क्वचित ठिकाणी कलईची जरूर नसणारी जर्मन सिल्वरची ताटे वाट्या दिसत. त्याचीच सुधारित आवृत्ती म्हणजे पाठोपाठ आलेली देवल भांडी. स्टेनलेस स्टीलची भांडी फारच अलीकडची. असो, वाटीत सुरुवातीला एकच पळी आमटी वाढलेली असायची. आमटीची कमतरता म्हणून नव्हे तर आमटी आवडली नाही तर कुणी घेऊ नये, पण जास्ती वाढलेली आमटी उष्टी करून टाकून देण्याचे टळावे. भाजी कितीही चांगली झाली तरी एकदा पानावर वाढलेली व नंतर पुन्हा एकदा मिळे. पुन्हा मागण्याची आणि वाढण्याची पद्धत नव्हती, कारण केलेली भाजी शेवटी जेवणाऱ्या माणसाला मिळाली पाहिजे हे अगत्य. जास्तीचा पै पाहुणा आलाच तर ताकात पाणी मिसळले जाई. ताक, लोणी वगैरे ठेवण्यासाठी कथलाची भांडी वापरीत. लोणच्याच्या बरणीतला खार सुद्धा वाया जाऊ नये म्हणून लोणचे संपलेल्या बरणीत पाणी घालून ढवळून ते पाणी उकळत्या आमटीत टाकीत. कुठून तरी आलेला सत्यनारायणाचा प्रसाद घरातल्या सर्वांना मिळावा म्हणून त्याची अशाच प्रकारे वासलात लावीत. एक श्रावणी सोमवार व एकादशी सोडली तर सकाळचे जेवण सोवळे नेसून जेवीत. रात्रीचे जेवण ओवळ्याने चाले. टिळकांच्या काळी दारू गुत्त्यासमोर निरोधन करणाऱ्या पुण्याच्या शंकर गणेश लवाटे या सनातनी पुढाऱ्याने काढलेल्या शनिवार पेठेतील तांबेवाड्यात असलेल्या द्वारका ब्राह्मण विद्यार्थी ह्या संस्थेत मात्र विद्यार्थी आणि शिक्षकांचे सकाळ संध्याकाळचे जेवण सोवळे नेसूनच होई. त्यावेळच्या पुण्यात सोवळ्याचे प्रस्थ इतके माजले होते की कुटुंबातल्या सोवळ्या झालेल्या स्त्रिया, वैधव्यामुळे केशवपन केलेल्या, ह्या एरवीच काय पण प्रसंगविषयी स्वयंपाक करताना धाबळी नेसून अधिकच सोवळ्या बनत. भिंतीला पाय लावून उभे राहणे किंवा भिंतीला पाठ टेकणे कटाक्षाने टाळत. असे करण्याने भिंतीचा गिलावा पडू नये हा हेतू. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.